नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
साताऱ्यात घराचे कुलूप तोडून ब्लँकेट विक्रेत्याच्या कामगारानेच सुमारे 3.5 लाख रुपयांची रक्कम चोरून नेली. या प्रकरणी उत्तर प्रदेशातील कामगाराविरोधात शहर पोलीस ठाण्यात चोरीचा गुन्हा नोंद झाला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की, या प्रकरणी अर्शद मोहम्मद अली झोजा, वय वर्ष 40, राहणार मंगळवार पेठ, सातारा, मूळ राहणार कम्हेडा, तालुका जिल्हा मुझफ्फरनगर, उत्तर प्रदेश यांनी तक्रार दिली आहे. त्यानुसार शेरखान ताज अली, राहणार दखेडी, तालुका मुझफ्फरनगर, उत्तर प्रदेश याच्या विरोधात गुन्हा नोंद झाला आहे. गेल्या वर्षी दिनांक 21 ऑक्टोबर रोजी साताऱ्यात ही घटना घडली होती. मात्र ही घटना घडल्यानंतर तक्रारदार गावी गेले होते. साताऱ्यात आल्यानंतर त्यांनी पोलीस ठाण्यात हा गुन्हा नोंदविला. या प्रकरणातील अर्शद झोजा हे ब्लँकेट विक्रीचा व्यवसाय करतात. त्यांच्याकडे संशयित शेरखान ताज अली कामगार होता. तक्रारदार घरी नसल्याचे पाहून त्यांच्या राहत्या घराच्या दरवाजाचे कुलूप तोडून आत प्रवेश केला. यानंतर त्याने घरातील पिशवीत ठेवलेली 3,50,600 रुपयांची रक्कम चोरून नेली. यामध्ये 500, 200, 100 आणि 50 रुपयांच्या नोटा होत्या. चोरी झाल्याचे लक्षात आल्यानंतर पोलिसांत तक्रार देण्यात आली. सातारा शहरात पोलीस ठाण्यात नोकर चोरीचा गुन्हा नोंद झाला आहे. या प्रकरणी पोलीस उपनिरीक्षक ढेरे हे तपास करीत आहेत. ओंकार पोद्दार, LOKSANDESH NEWS, वाई.